नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला कोणाची तरी ओळख करून देणार आहे. म्हणजे तुम्ही त्यांना सगळ्यांना ओळखता पण डीपली ओळखत नाहीये. बरेच जणांच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न आहेत की हे कोण आहे, ते का आहे, ते इतक्या वेळ का घरी थांबतात किंवा हे सारखं, म्हणजे बरेच प्रश्न आहेत की त्याच्यामुळे काय होतं, कमेंटमुळं गैरसमज निर्माण होतो. त्याच्यामुळे म्हणलं आजचा व्हिडिओ जो आहे तो स्पेशल राणीवरती आणि त्यांच्या फॅमिलीवरती बनवावा. तर आता मी सध्या त्यांच्या घरी आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी ओळख करून देतो, ही आहेत राणीची मम्मी. नमस्कार.
नमस्कार.
तर यांचं नाव आहे शिलाताई पवार आणि ही राणीची हे काय ती आपल्या हे मम्मीची राणी, मम्मीची राणी म्हणजे ऍक्च्युली हिचं नाव राणी नाही, हिचं नाव शुभांगी आहे. माझ्याकडे ही दोन हजार वीस मध्ये शूटिंगसाठी आली होती आणि त्यावेळेस मी हिला भोल्याची गर्लफ्रेंड दाखवली होती. कोणाला जर आठवत असेल तो व्हिडिओ तर तुम्हाला माहित असेल की मी हिला राणी नाव दिलं होतं. तर तेव्हापासून मी हिला राणी आणि माझ्यामुळे सगळेच हिला राणी आणि आता घरी पण राणीच म्हणतात, हाय ना?
येस.
हम्म, सगळीच
तर त्याच्यामुळे हिचं नाव राणी आणि तुम्हाला सुद्धा हिचं नाव राणी म्हणूनच माहिती आहे.
माहिती.
तर अशा पद्धतीने हिचं नाव पडलेलं आहे राणीचं. तर राणीनं शिक्षण काय केलंय तू?
M B A.
M B A केलेलं आहे आणि सध्या जॉब वगैरे करून सध्या घरीच आहे. आणि काहीतरी अजून करायचं चाललंय ना तुझं काहीतरी?
नाही, म्हणजे आता डिग्री चालली आहे सेकंड इयरची.
डिग्री वगैरे चाललेली आहे.
हा.
आणि मॅडमचा मॅडमचा व्यवसाय सांगतो तुम्हाला काय आहे. मॅडम आहेत काय madam?
Real estate.
Real estate माझा रिअल इस्टेट.
real estate जे असतात ना, देवाणघेवाण वगैरे, त्याच्यामध्ये खरेदी विक्री, त्याच्यामध्ये मास्टर माइंड आहेत ह्या.
खरेदी विक्री.
आणि त्यांचं एक पद आहे पोलीस खात्यामध्ये, ते पण मॅडम सांगावं.
मी महिला दक्षता कमिटीवरती काम करते.
हा, महिला दक्षता कमिटीवरती काम करतात आणि खूप चांगल्या सोशल वर्कर आहेत. सोशल वर्कर म्हणलं तरी चालेल, म्हणलं तरी चालेल. खूप म्हणजे हेल्पफुल नेचर आहे प्रत्येकांचं, प्रत्येकांना हेल्प करणं, त्यांच्या गरजा भागवणं किंवा अडीअडचणी असतील, प्रॉब्लेम असतील त्या सॉल्व्ह करणं. जसं की माझ्या लाईफमध्ये पण काही अडीअडचणी छोट्या मोठ्या असतील, त्यांनी सॉल्व्ह केलेल्या आहेत आणि सहानुभूती, सहकार्य खूप चांगल्या पद्धतीच्या भावना आहेत. तर अशा पद्धतीचे हे आमचे शेजारी म्हणा किंवा पाहुणे म्हणा किंवा घरातले फॅमिली मेंबर म्हणा, सगळंच काही आहेत. आणि यांच्या फॅमिलीमध्ये यांचा एक मुलगा आहे अजून, अतुल नावाचा मुलगा आहे, तो पण चांगल्या हुद्द्यावरती कामाला आहे, गव्हर्नमेंट जॉबला आहे, मेडिकल कॉलेजला.
हो.
आणि दुसरी गोष्ट विशेष म्हणजे शेजारी पूजाला चांगले भेटलेले, त्यामुळे कंटिन्यू पूजा इथं येऊन बसत असते, गप्पा टप्पा मारत असते. घरी कोण नसलं की काय बोल की तुला काय तोंड शिवलं काय तुझं?
नाही, आता बोलताय की तुम्ही सांगताय की माहिती.
हा हा. आणि या ठिकाणी आसपास आसपास काय तुमचे पाहुणे आहेत ना? का नको?
हा.
सगळे सगळे पाहुणे,
सगळेच पाहुणे आहेत ते. सगळे
सगळे पाहुणे.
सगळे नातेवाईक वगैरे आहे.
नातेवाईकच आहेत आमच्या आसपास बारामतीमध्ये.
पण <laughs>
आणि आमचं गाव इथून एक बारा तेरा किलोमीटरच आहे फलटण तालुक्यामध्ये.
हा, फलटण तालुक्यामध्ये पवारवाडी.
हा, आणि हा पवारवाडी म्हणून. आणि आमचं कसं म्हणजे माझं लहानपणापासून म्हणजे पॉलिटिकलमध्येच गेलेले आहेत आमचे सगळे घरचे तिकडचे.
पवारवाडी. हा हा.
माझ्या माहेरची निरगुडी माझं माहेर आहे.
पवार पवार म्हणजे अजितदादा पवार त्यांच्या खानदानातून म्हणजे
<laughs> नाही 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 नाही, हा, एवढं नाही.
एवढं मोठं नाही हो.
म्हणजे म्हणजे नाही का आम्ही पवारच आहेत.
<laughs> हा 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 हा. नाही पण आहे पवारवाडीचे पवार, पण पवार म्हणजे बारामती तालुक्यातले पवार पवार झाले.
आम्ही पवारवाडीचे पवार. हा.
हा
आणि म्हणजे कसं की पूजा असं अं, आम्ही एकत्र राहतो, कारण पूजाला पण वाटतं ना की आपलं असं कोणीतरी असल्यासारखं.
हा.
तिला माझ्यात एक मोठी बहीण म्हणा किंवा असं वाटतं, किंवा मम्मीकडे बघितलं की तिला असं वाटतं की आईची माया मिळाली असं तसं, त्यामुळं रडायला लागली.
हम्म. आईचे. हा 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 हा
मग त्याच्यामुळं मग ती आमच्याकडे असते सारखी, आम्ही त्यांच्याकडे जातो असं
म्हणजे तिला असं
हा हा हा.
असतं.
तिला असं वाटतं की म्हणजे नाही का मी जसं म्हणजे इथं राहिला तुम्ही आल्यापासून आहे ना तशी आपली ओळख खूप जुनी आहे.
हो.
खूप म्हणजे खूप जुनी आहे. पण आम्ही काही जास्त एवढं ब्लॉकमध्ये नव्हतो वगैरे असं होतं.
हा. हो हो हो.
पण पूजा जशी जवळ आली ना तसं असं एक पूजाला असं वाटायला लागलंय की माझी फॅमिली इथं कोणतरी आले म्हणजे माझ्या शेजारी असं असं.
हा. हो हो हो.
त्यामुळं तिला
त्याच्यामुळं एक आपुलकीचं नातं निर्माण झालं आणि त्याच्यामुळं देवाणघेवाण चालू झाली. म्हणजे येणं, बसणं, उठणं, चहा पाणी, खाणं पिणं.
ग बस ए.
हे ते काय रडायला लागले का काय?
रडू नको ए, रडू नको रडू नको ए, रडू नको.
ए एवढं इमोशनल झाल्यावर नाही मला जग सोडून जावं लागायचं.
नाही, तिला असं वाटलं म्हणजे कसं असतं ज्यावेळेस आहे का नाही, ज्यावेळेस आपल्यावरती म्हणजे वेळ असते किंवा आपल्यावरती जर वेळ असेल आणि त्यावेळेस जर आईला एक म्हणजे नाही का ज्यावेळेस काही तिचं झालं असेल नाही का होत असेल त्यावेळेस जर तिला असं वाटत असेल की नाही का माझ्या आईला मी शेअर करू शकते, पण तिची आई एवढी ही नाही आहे की
हा हा हा. म्हणजे हा बरोबर. हम्म.
समंजस.
सक्षम नाही, सक्षम सक्षम नाही कुठल्या गोष्टीमध्ये.
समंजस नाही, सक्षम नाही आहे तिची आई. त्यामुळं तिने एक माझ्यात आई बघितल्यामुळं तिला असं वाटतं की नाही का म्हणजे मी म्हणजे एक मला सगळं ते असं एक आईसारखं सांगते आणि मी पण तिला सगळ्या गोष्टी समजून सांगते, पूजा असं नाही असं कर असं कर, म्हणजे इतकं इथपर्यंत तिचं माझं एक बॉन्डिंग झालेलं आहे.
हम्म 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 हम्म
आणि सगळ्यांना माहितीच आहे, जे ज्याच्यावर वेळ येते ना त्यांना माहिती, त्यांना म्हणजे ज्याच्या वेळ येते ना त्यांनाच कळतं की नाही का जवळचे किती म्हणजे जे आपले जवळचे असतात ना ते कधीच नसतात, पण जे बाहेरचे असतात ना ते खूप हे करतात, त्यामुळे त्यांना हे वाटतं.
हम्म. नाही बरोबर नाही. नाही बरोबर. कसं आहे मित्रांनो, कुठली पण गोष्ट सहजासहजी होत नाही, अनुभवातून सगळ्या गोष्टी होत्यात. जसं की आता तुम्ही बघताय हा एक
म्हणजे तिचं अं, ह्यांचं सिच्युएशन कशी आहे सांगते तुम्हाला की सेम सिच्युएशन आहे.
या दोघींची सिच्युएशन सेम सिच्युएशन आहे, त्यामुळे दोघींचं मन हृदय भरून आलं आणि अचानक डोळ्यातून पाणी येतं.
हा. आलं. तिला पण कधी आई वडिलांचा तेवढा म्हणजे आधार मिळाला नाही, किंवा आई पण भोळसर होती, वडील पण कमी व- म्हणजे हिचं वय कमी असताना एक्सपायर झाले.
हा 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 हा
त्याच्यामुळं तिला पण ती म्हणजे ते अनुभवू शकते, ही जी अं, ज- ज्या गोष्टी फील करते ना तीच ह्या गोष्टी पण फील करू शकते.
हा. हम्म. म्हणजे एकदम शून्यातून मॅडमने विश्व निर्माण केला. त्यांचं बारामतीमध्ये स्वतःचा फ्लॅट आहे, गावाकडे जमीन वगैरे, म्हणजे सगळ्या गोष्टी सेटल आहेत, चांगल्या गोष्टी इथं.
हम्म.
आणि मॅडम एकुलते एक आहेत, त्यांना सख्खी बहीण नाही किंवा
भाऊ नाही,
भाव नाही,
सख्खे भाऊ नाही, पण
कोणच नाहीये.
एकटीच आहे.
त्यांचे जे कोण असेल चुलत वगैरे तर ते त्यांना सख्यापेक्षा चांगलं
चांगलं सांभाळतात.
त्यापेक्षा चांगलं सांभाळतात.
चांगलं सांभाळतात वगैरे. म्हणजे अशा पद्धतीची यांची फॅमिली खूप चांगली आहे मित्रांनो. तर कोणीही गैरसमज करून काय वाईट वगैरे कमेंट करू नका की राणी इतक्या रात्री रात्री तुमच्यापाशी असते, काय नाही, एका फॅमिली मेंबर सारखं.
हा, ते मला सांगायचंय, तुम्ही इथून बघा, फक्त माझ्या गॅलरीतून आवाज जर दिला ना तर सहज आम्ही
हम्म. हा हे बघा गॅलरी, हे बघा तुम्हाला
आणि घरी.
एकमेकाशी बोलू शकतो.
गॅलरी दाखवतो. हे ह्यांचं घर आणि हे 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 बघा खाली आमचं घर तिथं हे हे
म्हणजे आम्ही सहज एकामेकाला आहे ना सहज बोलू शकतो, जाऊ शकता. आणि आमची
हम्म.
आणि ओळख कशी आमची जुनी आहे.
लहान पिऊ आहे ना, पिऊला तर एवढी तिची म्हणजे ओढ लागली ना माझी इतकी ना, ती पाय भाजत म्हणलं ते पळत येते वरती माझ्याकडं.
हम्म. वरती येते.
दिवसभर आहे ना तिचं तीच चालू असतं, कृष्णाचं आणि त्यांचं दिवसभर तीच चालू असतं दोघांचं.
हा हा. कृष्णा कृष्णा आहे म्हणजे एक आता कसं आहे आमचे जिंतीकडे ताई दाजीवर कसं एक आपुलकीची भावना असते, लगेच आपण जातो येतो उठतो बसतो, म्हणजे आपल्या जवळचा माणूस कोणतरी हक्काचा असल्यासारखं. त्याच पद्धतीनं जर काय अडी अडचणी आल्या तर सगळ्यात पहिल्यांदा आम्ही मॅडमना सांगतो की अशा अशा गोष्टी वगैरे, तर ते जीवाची पर्वा किंवा कुठल्याही गोष्टींना पर्वा करता लगेच ते धावून येतात मदतीला. तर तुम्ही बऱ्याच ब्लॉगमध्ये बघितलं असेल. आणि राणी सुद्धा खूप क्यूट आणि खूप छान आहे. तर बिंदास बिंदास गर्ल.
बिंदास राहायचं, टेन्शन नाही घ्यायचं. आणि लोक बोलतात ना की रात्री रात्रीपर्यंत का घरी असते, मला काही काम नंतर नसतात म्हणून मी घरी जाऊन बसते.
हा ते पण पूजेशी आपलं गप्पा टप्पा मार.
ती म्हणजे ह्या दोघींच आहे ना, ह्या
वायफाय
हा
दोघींच एवढं आहे ना, ह्या
वायफाय मिळतो फ्री.
हा
दोघींच एवढं जमतं ना, म्हणजे की नाही का एक ही म्हणजे ना हिच्यापेक्षा पूजा लहान आहे या, तसं लहान आहे, ही मोठी, पण एवढं समजून सांगते ना पूजाला की बाहेरचं नॉलेज देते ती, की मी म्हणजे तिने कॉलेज लाईफ जगली, म्हणजे तिला कॉलेज लाईफ तिने ही केली ना, तसं तिला.
हम्म. हा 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 हम्म. हा तसं म्हणजे हा जेव्हापासून हा कॉलेज लाईफ आता ही एज्युकेटेड मुलगी आहे, हिला सगळ्या बाहेरच्या गोष्टीचं नॉलेज आहे, जगामध्ये सगळ्या काय गोष्टी चालतात ते वगैरे.
हम्म.
पूजाला तसं काय नाही नॉलेज. जेव्हापासून यांच्या सानिध्यात आले तेव्हापासून पूजाला बऱ्यापैकी गोष्टीचं नॉलेज आलेलं आहे आणि ते माझ्यासाठी चांगलं आहे. जसं मी शिकवत होतो पण ती शिकत नव्हती, पण तिला कोणतरी शिकवणाऱ्यानं आपलं भेटलं, त्याच्यामुळे राणी येऊन तिला शिकवत असते, सांगत असते, मोकार येऊन बसत नाही, ती काहीतरी मदत करते नेहमी किचनमध्ये किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये. अशा गोष्टी येतात.
बाहेर गेले तरी विचारतात कुठं गेली.
हो.
बाहेर गेले तरी कुठं पण म्हणतात आम्ही बहिणी बहिणी. लय भारी सांगते.
हम्म.
हम्म.
म्हणजे कसं आमचं सगळ्यांचं आधीपासूनच रिलेशन आहे एकमेकांसोबत, पण आम्ही कसं की व्लॉग्स मध्ये जास्त दिसत नव्हतो
जास्त व्हिडिओ नव्हता.
जास्त नव्हतं.
आणि कोइन्सिडन्सली ते इकडे राहायला पण आले.
आणि आता आता आम्ही डायरेक्ट ह्यांच्या घरापुढेच राहायला आलो, त्यामुळे रोज ब्लॉग मध्ये दिसत असतात.
दिसतात. हा.
म्हणून तुम्हाला प्रश्न पडतात की नक्की कोण का काय कसे. आणि अजून मला माहिती तुम्ही की भरपूर प्रश्न विचारणार आहेत ह्याच्याबद्दल, तर बघूया नेक्स्ट ब्लॉग पण मी बनवेल त्याच्यावरती समथिंग डिस्कस करून, कारण अशा काय प्रायव्हेट गोष्टी असतात की ती प्रत्येक गोष्टीच याच्यावरती शेअर करणं गरजेचं नसतं.
आणि तो येस.
तर बघूया तुमच्या मनामध्ये काय प्रश्न असतील तर नक्कीच सांगा. आणि
आता एवढं विचारू नका की राणीचं लग्न कधी करणार आहे.
बाकी सगळं विचारा, नाहीतर तेवढंच मी सांगते तुम्हाला प्रश्न.
म्हणजे तो प्रश्न तू सांगून सांगून ठेवते का?
नाही, आता यांनी सांगितलं हिच्यापेक्षा ही मोठी म्हणल्यावर लग्न का नाही झालं ते विचारणार, त्यामुळे ते काय विचारू नका.
सगळीच पण तशी
नाही म्हणजे कसं माहितीये का?
विचारा, मी सांगतो, तुम्ही विचारा फक्त, मी सांगतो,
विचारतात बाहेर गेल्यावर, हिचं कस काय लग्न केलं, हिचं का केलं नाही.
मी सांगतो.
ती डायरेक्ट म्हणते, सांगते.
आणि दादा पण दाखवतो, दादा नेक्स्ट ब्लॉग मध्ये कधीतरी दाखवतो तो.
दादा तर दादाचा स्वभाव आमच्या खूप छान रिअल आहे दादा, म्हणजे त्याचं कसं नाहीये.
हा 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 दादा म्हणजे हा
त्याचं म्हणजे तो त्याचं झालं ना काहीतरी, पूजाने असं नाराज चेहरा वगैरे पडून आले ना तरी तो म्हणतो मम्मी पूजा ताईचं काय झालंय का ग, पूजा ताईचं काय झालंय का, असा विचारतो मला, म्हणतो नाही
शांत असतो तो.
हम्म.
नाही. <laughs> असं म्हणजे तिला असं कधी नाराजी बघितलं ना त्याला सवय नाही
हम्म.
म्हणजे एक
हम्म.
म्हणजे भेटले हा हम्म
पूजाला एक फॅमिलीच भेटली, एक आई, एक भाऊ, एक बहीण, असं पूजाला फॅमिली भेटली, त्याच्यामुळं
हम्म.
फॅमिलीच भेटली त्यामुळं.
आम्ही रिलेशन चांगलं ठेवलेलं असं एवढंच.
हम्म.
तर बाकी मित्रांनो कसं असतं माहिती का, जवळच्या नात्यापेक्षा, रक्तातल्या नात्यापेक्षा जी बाहेरची नाती जुळव जुळवतो तेच चांगली टिकतात, तेच चांगली घडतात. तर त्याच्यामुळं ऑल is वेल. तर चला बाकीच्या गोष्टी आपण पुढच्या ब्लॉगमध्ये बोलूया, गप्पा मारूया. काय प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त. So thank you and bye bye.
Bye bye.